नमस्कार, मी Raj Patil Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. बघा, एक लाँग टर्मसाठी आपणाला स्टॉक रिकमेंड करण्याचा प्रयत्न करतो. तुमच्यासमोर मी चांगल्या चांगल्या पद्धतीची चांगल्या क्वालिटीचे स्टॉक, जे की ज्याचं मार्केट कॅप व्यवस्थित आहे, ज्या कंपनीवर कर्ज फार कमी प्रमाणात आहे, ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे लोक आहेत, अशा स्टॉकबद्दल, अशा कंपन्यांबद्दल मी रिसर्च करून आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो. आणि तेच तुम्ही आणखीन एक वेळेस रिसर्च करून स्वतः रिसर्च केल्याच्यानंतर कुठल्या कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालायचे, कुठल्या कंपनीमध्ये आपल्याला आपली अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करायची, तर ते आपलं स्वतःचं पण रिसर्च असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला या अगोदर पण बरेच व्हिडिओमध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीचे चांगल्या क्वालिटीचे स्टॉक तुम्हाला रिकमेंड केलेले आहेत. आणि मागील एका वर्षापासून जवळपास आपल्याला एक वर्ष होत आहे, एक वर्षापासून आपलं चॅनल कंटिन्यू चालू आहे. माती थोडा गॅप पडला, काही तांत्रिक अडचणीमुळे थोडंसं रुकावं लागलं, पण आता इथून पुढं कंटिन्यू आपले व्हिडिओ सातत्याने रोज नेहमी प सुरळीतपणे आपल्याला इथून पुढं येतील. आणि जसे जसे नवीन नवीन मार्केटमध्ये अपडेट होतील नवीन नवीन कंपन्यांबद्दल, तसं तसं मी तुम्हाला मी व्हिडिओ बनवून दे देईन, बरोबर आहे. तर तुम्ही आत्तापर्यंत जे आपण व्हिडिओ आत्तापर्यंत जे कंपन्याबद्दल रिसर्च केलं, ज्या कं स्टॉकबद्दल आप आत्तापर्यंत आपण रिसर्च केलं, त्या स्टॉकमधून आपल्याला एका वर्षामध्ये असे स्टॉक आहेत काही की जवळपास पन्नास ते साठ टक्के पर्सेंट आपणाला काही काही स्टॉकने आपल्याला रिटर्नसुद्धा मिळवून दिलेला आहे, बरोबर. चांगल्या क्वालिटीचे स्टॉक आपल्याला चांगला रिटर्नसुद्धा देत आहेत. मागील एक वर्षापासून आपण बघितले जेवढे रिक्वायरमेंट केले स्टॉक, वाटलंच तर तुम्ही व्हिडिओच्या लिंकमध्ये जाऊन मागचे पण व्हिडिओ रिसर्च करू शकता, परत एकदा पाहू शकता. चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहेत, चांगल्या पद्धतीच्या कंपन्यासुद्धा आहेत, आपण रिकमेंड चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. फंडामेंटलवरच सर्व आपण बेस्टपणे आपण रिसर्च करून तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी प्रत्येक नवीन नवीन स्टॉक, नवीन नवीन कंपन्या तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर स्वतःचं फायनल डिसिजन घेणं महत्त्वाचं असतं, त्यानंतरच आपण कुठल्याही स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी, बरोबर आहे. तर आता आपण नेक्स्ट स्टॉककडे वळूयात. बघा, या स्टॉकची सध्याची जर लेटेस्ट प्राईस बघितली आपण तर आपल्याला दोनशे पाच रुपये इतकी दिसती. एका दिवसामध्ये स्टॉकची आपल्याला गिरावट जर बघितली तर एक पॉईंट बारा पर्सेंटपर्यंत, पण एका महिन्यामध्ये जर बघितलं तर पाच ते सहा पर्सेंटपर्यंत हा स्टॉक आपल्याला काय करतो, तर स्टॉक हा डाऊन जाताना दिसतो, बरोबर आहे. तर मागील जर सहा महिन्याचा रिटर्न जर बघितला, फक्त सहा महिने तर आपल्याला सोळा पर्सेंटपर्यंत कंपनीनं आपल्याला रिटर्नसुद्धा मिळवून दिलेला दिसतो. आणि मॅक्सचा विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट झालेला जास्त दिवस झालेले नाहीत, बघू शकतो एक ते दीड वर्ष झाले असेल कमीत कमी. दोन जुलैला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे, कधी तर तेवीसमध्ये, दीड वर्ष पकडून चला, दीड वर्षामध्ये कंपनीनं सत्तावीस पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेलं आहे. मित्रांनो बघा, कुठलीही कंपनी एकदम आपण इन्व्हेस्टमेंट केली तिथून आपल्याला चांगला पद्धतीचा रिटर्न मिळेल असं काही नसतं, किंवा तिथून आपल्याला गिरावट पण चांगल्या पद्धतीची होऊ शकते किंवा रिटर्न बी चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो किंवा आपल्याला एक रेंज पण राहू शकते. बघा, आता या स्टॉकने सुरुवातीला चांगल्या पद्धतीचा रिटर्न दिला होता. फार कमी दिवसामध्ये कंपनीने आपल्याला जवळपास चाळीस पर्सेंटपर्यंत रिटर्न दिला. कधी सप्टेंबर ते ऑक्टोबर नोव्हेंबर दोन अडीच महिन्यामध्ये चाळीस पर्सेंट. परत या स्टॉकने आपल्याला गिरावट चांगल्या पद्धतीने दिली होती. किती? तीस ते पस्तीस टक्केपर्यंत हे स्टॉक आपल्याला डाऊन जाताना दिसत होतं दोन ते तीन महिन्यामध्ये. पण जर या आपल्याला या स्टॉकला जर जेव्हा ही स्टॉक खाली पडला होता तेव्हा जर आपण इन्व्हेस्टमेंट केली असती तर आपल्याला जवळपास ते पंचावन्न ते साठ पर्सेंटपर्यंत आपल्याला चांगला रिटर्न मिळवून दिला असता. पण आता कुठल्याही कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची ॲज it is कुणालाच कळत नाही. बॉटमला खरे आपण खरेदी करू शकतो किंवा वि विक्री करू शकतो, बरोबर आहे. तर नेमकं बॉटम कुणालाच कळत नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला असं करायचं आहे की आपल्याला हळूहळू थोडी थोडी क्वांटिटी बघा. आता सुरुवातीला जर इथे इन्व्हेस्टमेंट केली असती थोड्याफार अमाऊंटना, इथं जर केली असती, परत इथं केली असती, परत इथं केली असती, तर ते काय झालं असतं, ॲव्हरेज झालं असतं, बरोबर आहे. इथं कुठेतरी असं ॲव्हरेज झाला असतं आणि त्या ॲव्हरेजला आपण चाललो असतो. कुठल्याच कंपनीमध्ये कुठल्या स्टॉकमध्ये आपल्याला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही. वन टाईम इन्व्हेस्टमेंट कधीच करायची नाही. हळूहळू थोडी थोडी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. आणि इन्व्हेस्टमेंट कधी करायची, जेव्हा स्टॉक किंवा जेव्हा कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत आहे त्याच वेळेस आपल्याला त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, एक चांगल्या पद्धतीने रेंजमध्ये स्टॉक अजूनसुद्धा आपल्याला वेळ गेली नाही, खूप काही संधी आहे. अशा स्टॉकमधून आपल्याला रिकमेंड मी तुमच्यासमोर करेन की आपण या स्टॉकमध्ये आणखीन बी इन्व्हेस्टमेंट करू शकतो. सर्वात प्रथम जर बघितलं तर ही कंपनी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आपणाला मार्केटला लिस्ट झालेली आहे. Pyramid Technoplast मॅन्युफॅक्चर ही कंपनी काय बनवते, तर एक प्लॅस्टिक कंटेनर्स बनवते. कशाचं, तर एखादे लिक्विड प्रोडक्ट असतात जसं की ऑइल, तेल, अशा पद्धतीचे जे ठेवण्यासाठी जे ड्रम असतात, तर हे ड्रम बनवण्याचं कंपनी काम करते. एकलौती कंपनी, बरोबर आहे, एकदम छोटी कंपनी. आता छोटी कंपनी म्हटल्यानंतर मी बऱ्याच वेळेस सांगतो, मी तुम्हाला छोट्या कंपन्या सांगतो आणि थोड्या हाय रिस्कच्या सांगतो, कारण रिटर्न पण हाय येतील, बरोबर आहे. तर त्यासाठी फक्त आपल्याला अमाऊंट आपली कॅपिटल कमी असणं गरजेचं आहे. बघा, मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त सातशे छप्पन करोड मार्केट कॅप आहे. खूप छोटी company, high return high risk. स्टॉकचा जर पी बघितलं तर अठ्ठावीसचा दिसतो. म्हणजे आपणाला आज जरी आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला हे स्टॉ इन्व्हेस्टमेंट किंवा ही लेवल आपल्यासाठी अत्युत्तम आहे. जास्त आपल्याला सध्याच्या लेवलला हा स्टॉक महाग पडत नाही, त्यासाठी स्टॉकचा पी पण आपल्याला अठ्ठावीसचा दिसतो. जनरली जर या सेक्टरमध्ये जर बघितलं तर स्टॉकचा पी आपल्याला स्वस्तामध्ये आजसुद्धा ही कंपनी पडताना दिसते. आर ओ सी एकवीस पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघितलं तर सतरा पर्सेंटपर्यंत, दोन्ही पण पॉईंट चांगल्या पद्धतीने. फेस व्हॅल्यूसुद्धा फ्युचरमध्ये ही कंपनी आपल्याला आपल्या शेअरमध्ये कधी पण आपल्याला स्प्लिट करू शकते, तर त्यासाठी पण ते पण आपल्याला एक ऑप्शन दिसतं. इथं दहाचा आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा दिसतो. आता कुठलीही कंपनी नवीन कंपनी म्हटल्याच्या नंतर कुठल्या कंपनीचं आपल्याला काम लक्षात आलं या कंपनीचं, बरोबर आहे, तर आपल्याला याचं कशा पद्धतीनं कंपनी जनरेट करायली. आता मागील दीड वर्षापासून कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे, बरोबर आहे. तर कशा पद्धतीनं त्याच्या अगोदरचा आपण चार पाच वर्षाचा अनुभव घेऊ, त्याच्या अगोदर चार पाच वर्षापासून कंपनी कशा पद्धतीनं आपल्याला समोर चालली हे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर आपण सेल बघू, कंपनी कशा पद्धतीनं सेल करायली. सेल म्हणजे काय, तर ती कंपनी आपल्याला माल किती किती क्वांटिटीमध्ये विकायली, किती त्यांना सेल किती व्हायला आहे आणि सेल आणि प्रॉफिटवर चांगल्या पद्धतीचं आपल्याला रिसर्च या दोन गोष्टीवरून आपल्याला कंपनीचं नेचर पण सुद्धा कळते, बरोबर आहे. मार्च दोन हजार वीसमध्ये कंपनीनं सेल किती केला होता, तर दोनशे एकोणसाठ करोडचा सेल केला होता, बरोबर आहे. मार्च एकवीसमध्ये परत किती केला होता, तीनशे चौदाचा, बावीसमध्ये चारशे, तेवीसमध्ये चारशे ऐंशी आणि मार्च चोवीसमध्ये पाचशे बत्तीस आणि आता पाचशे एकोणतीस लेटेस्ट, म्हणजे आता इथून पुढे वाढू शकते, बरोबर आहे. कंपनी चांगल्या पद्धतीने आपला सेलमध्ये आपल्याला GROWTH दाखवताना दिसते. बघा दोनशे तीस अडीचशेहून कंपनीने आपल्याला साडेपाचशेच्या जवळपास आपल्याला सेलमध्ये GROWTH दाखवलेली आहे, म्हणजेच नक्कीच कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली, आता सेल तर करायली पण त्याच्या हातात प्रॉफिट यायले किती, त्यांचं कर्ज, त्यांचे काही खर्च जे वगळता त्यांना नेट नफा किती आहे, नेट प्रॉफिट किती आहे, तर ते महत्त्वाचं आहे बघणं. सहा करोड, सतरा करोड, सव्वीस, बत्तीस, एकोणतीस, सत्तावीस. कंपनी चांगल्या पद्धतीने सेल नेट प्रॉफिटमध्ये पण GROWTH आहे. इथं थोडीशी डाऊन गेली तर थोडंसं अपडाऊन होत असतं, एवढं नवीन कंपनी म्हटल्याच्यानंतर थोड्याफार प्रमाणात होऊ शकते. कंपनीच्या बॅलन्स शीटवर कंपनीवर कर्ज वगैरे आहे का, किती आहे, हे पण पाहणं महत्त्वाचं आहे. कंपनीचा रिसर्च पाहिला, रिझर्व पाहिला तर रिझर्व कंपनीचा आपल्याला वाढताना दिसतो. अठ्ठावीसचा रिझर्व अठ्ठावीस करोड आपल्याला कंपनीचा दोनशे करोडच्या आसपास आपल्याला रिझर्व कंपनीनं वाढवला दिसतो, बरोबर आहे. आणि सुरुवातीला बघितलं तर अठ्ठेचाळीस करोड कंपनीवर एक कर्ज होतं बॉरोइंग, आणि आता किती झालेले तीस करोड, म्हणजे अठ्ठावीस अठ्ठेचाळीस सॉरी अठ्ठेचाळीस करोडहून तीस करोडवर कंपनीनं कर्ज आणलं, म्हणजेच कंपनीनं कर्ज हळूहळू कमी करताना दिसते. आता कुठलीही नवीन कंपनी म्हटल्याच्या नंतर त्याच्यावर कर्ज असणं महत्त्वाचं आहे, कारण का कर्ज असणं महत्त्वाचं नाही पण कर्ज असतेच, कारण की त्यांना आपला बिझनेस वाढवायचा असतं, आपला प्लॅन मोठाले करायचे असतात, कंपनी वाढवायची असती, त्यासाठी कंपनी लोन घेते आणि लोनवरच आपल्याला कंपनी आपलं काम हळूहळू वाढवताना दिसते. तर तेवढंसं एखादं कर्ज तेवढं असणं थोडंसं आपण असं ॲडजस्ट करून घेऊ शकतो, तेवढं समजू शकतो की कंपनीवर थोड्याफार प्रमाणात कर्ज एक असू शकतं, बरोबर आहे. त्या कंपनीचं शेअरमध्ये आणि आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये तर GROWTH भयानक दिसतेच. प्रमोटरची होल्डिंग बघू आपण. या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कसे आहेत बघा, इन्व्हेस्टर पण महत्त्वाचे आहेत की कारण कंपनीमध्ये क कुणी कुणी पैसा लावला आहे, कुणाकुणाचा पैसा किती आहे, हे पण रिसर्च करणं महत्त्वाचं आहे, हे पण कळणं गरजेचं आहे, बरोबर आहे. प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर जवळपास चौऱ्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव म्हणजे जवळपास पंच्याहत्तर पर्सेंट ही प्रमोटरची होल्डिंग, म्हणजे स्वतःची मालकाची, ज्या कंपनीचा मालक आहे या कंपनीच्या मालकावर सर्वात जास्त मालकाला विश्वास आहे की कंपनीमध्ये काय कशा पद्धतीची GROWTH होणार आहे, कंपनी फ्युचरमध्ये कुठं जाणार आहे, येत्या पाच वर्षामध्ये कुठं जाणार, दहा वर्षामध्ये कुठं जाणार, वीस वर्षामध्ये कुठं जाणार, त्याच पद्धतीनं ते आपली प्रमोटर आपल्या कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीनं करतो. पंच्याहत्तर पर्सेंट म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची रेट आपल्याला या प्रमोटरची होल्डिंग या कंपनीमध्ये दिसते. फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा, बाहेरचे लोकंसुद्धा आपल्याला झिरो पॉईंट त्रेसष्ट पर्सेंट इतके इतकी छोटी कंपनी असताना सुद्धा आपल्याला याच्यामध्ये एंट्री दिसते. डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघा दोन पॉईंट सत्याहत्तर पर्सेंट म्हणजे जवळपास पावणे तीन पर्सेंटच्या आसपास आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात. बघा छोट्या छोट्या कंपन्यावर या लोकांनी इथला विश्वास ठेवला, याचाच अर्थ नक्कीच या कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीची GROWTH फ्युचरमध्ये येऊ शकते, चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक रिटर्न आपल्याला मिळवून देऊ शकतो. बरोबर आहे. पब्लिक म्हणजे याच्यामध्ये रिटेल म्हणजे तुम्ही आम्ही इन्व्हेस्टर, हे आपण छोटे छोटाले इन्व्हेस्टर तर फक्त किती येतं आपण तर एकवीस पर्सेंट फक्त होत, बाकीचे जवळपास ऐंशी एकोणऐंशी पर्सेंट हे कोणाकडे, इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीच्या इन्व्हेस्टमेंट आहे. तर आपण समजू शकतो की जर सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट जर या लोकांनी करून ठेवली असेल तर नक्कीच या स्टॉकमध्ये काहीतरी काहीतरी विशेष होणार आहे आणि काहीतरी विशेष आपल्याला या स्टॉकमधून आपल्याला फ्युचरमध्ये मिळू शकतं. बघा चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि एक आता रेंज आहे या स्टॉकची. या स्टॉकमध्ये आपण रिसर्च करून या स्टॉकसोबत लाँग टर्मसाठी चालण्याचा विचार करू शकतो. आपल्याला सध्या बॉटमला स्टॉक मिळत आहे, बरोबर आहे. एक वेळेस या कंपनीत आणि या कंपनीचे रिझल्ट पण चांगल्या पद्धतीने येताना आपल्याला दिसून येते. एक वेळेस हा स्टॉक जर इथून जर सुटला तर ही लेवल आपल्याला परत कधी मिळणार नाही. तर यासाठी काय करायचं, आपल्याला थोडीशी अमाऊंट, आता स्टॉक कितीचा आहे, एक दोनशे पाच रुपये याची एका स्टॉकची किंमत आहे. एक दोन तीन क्वांटिटी जरी घेऊन आपण ठेवला हा स्टॉक आणि जसं जसं फ्युचरमध्ये जसे जसे स्टॉक आणखी आपल्याला ग्रो करताना दिसेल, या कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील, चांगल्या पद्धतीने कंपनीचा बिझनेस चालेल, तर आणखीन आपण थोडी थोडी अमाऊंट जेव्हा मार्केटमध्ये मार्केट जेव्हा डाऊन येते तेव्हा डाऊनच्या वेळेस आपण अशाच कंपनीमध्ये परत आणखी थोडी थोडी अमाऊंट जर इन्व्हेस्टमेंट केली तर फार कमी दिवसामध्ये आपल्याला चांगला रिटर्नसुद्धा फ्युचरमध्ये मिळू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. पहिलीच वेळेस जर तुम्ही व्हिजिट केले असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.